नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, स्वादिष्ट किचन डायरी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल असं गाजराचा हलवा करणार आहोत. तर त्याचं मी तुम्हाला आता साहित्य दाखवते. चला आता साहित्य दाखवते. साहित्यामध्ये मेन आपल्याला लागणार आहे गाजर आणि दूध, वेलची, मनुके, बदाम, काजू, साखर आणि तूप. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण हलवा करायला सुरुवात करूया. प्रथम आपण तूप टाकून घेऊया. आता आपण गाजर टाकूया. आता हा गाजराचा किस तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं 2-3 मिनिटं आणि नंतर ना आपण ह्यामध्ये थोडं पाणी टाकूया. पाण्यामध्ये जरा शिजवून घ्यायचं. मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवते. आपण आता गाजर पहिले पाण्यामध्ये शिजवून घेऊया. थोडं पाणी टाकायचं आणि पाण्यात शिजवून घेऊया, मग नरम होतात चांगले. आता आपण बघूया पाणी घालून किती शिजलं ते. असं पाणी घालून आधी शिजवून घ्यायचं आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची. आता ही मी साखर घालते. साखर आपल्या आवडीप्रमाणे घालायची, किती गोड पाहिजे ती. आणि दूध पण आताच घालायचं. आता आपण हा हलवा पुन्हा दुधामध्ये शिजवून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये खवा घालणार नाही म्हणून दूध घातला आणि ड्रायफ्रूट आपण आता थोड्या 5 मिनिटांनी घालूया. आता हा पुन्हा एक उकळी यायला पाहिजे. आता पुन्हा झाकण ठेवते मी. 5 मिनिटांनी आपण बघूया कसं होतंय ते. बघा, दूध टाकून 5 मिनिटं झाली आणि आता ह्या दुधामध्ये आपण ड्रायफ्रूट सुद्धा शिजवून घेऊया. काजू, बदाम आणि मनुका हे सुद्धा आताच टाकायचे, म्हणजे चांगले शिजतील, ते नरम होतील चांगले.
ड्रायफ्रूट तुम्हाला जितके पाहिजे तेवढे टाकू शकता, भरपूर. आता मी पुन्हा झाकण ठेवते. आता होईल आपला 10 मिनिटांमध्ये. आता बघूया आपण आपला गाजराचा हलवा कसं झाला ते. आपला आता हलवा तयार आहे. आता मी ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकते. वेलची पावडर एकदम शेवटी टाकायची. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हा हलवा आपला रेडी आहे. अशा पद्धतीने आपला गाजराचा हलवा तयार झाला. आता हिवाळ्यामध्ये गाजर भरपूर येतात आणि आले पण आहेत मार्केटमध्ये, तर तुम्ही पण अशा पद्धतीने गाजराचा हलवा करून खा किंवा वेगवेगळ्या रेसिपी करून खा. तुम्हाला रेसिपी येत असतील तर मला दाखवा, सांगा, आणि मला इथे जेवढ्या मला रेसिपी येतील तेवढ्या मी पण तुम्हाला दाखवत जाईल. आणि कशी वाटली मग आजची रेसिपी? सोप्या पद्धतीने केलेलं आहे आणि हे साहित्य आपल्या घरी नेहमीच असतं. आणि मी खवा वगैरे काही वापरलं नाही, आपल्या दुधामध्येच मी केलेलं आहे आणि सुंदर होतो हलवा. माझ्या पद्धतीने तुम्ही सुद्धा असा हलवा करून बघा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.